नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण अक्षय तृतीयेनिमित्त पारंपरिक पद्धतीने बनवलेला gulatla aamras बनवित आहोत. आमच्या गावी प्रत्येक वर्षीचा पहिला aamras हा अक्षय तृतीयेलाच खाल्ला जातो, तोही पुरणपोळीसोबतच. हा aamras बनवताना मी मिक्सरचा वापर केलेला नाही, त्यामुळे हा aamras अगदी गाठीदार छान होतो. कधीही aamras बनवताना आंबे अगोदर थंड पाण्यामध्ये एक तासभर बुडवून ठेवायचे, जेणेकरून त्यातली उष्णता कमी होते. aamras करताना अगोदर हात स्वच्छ धुवून घ्यायचे. मी स्वच्छ हात धुवून घेतलेले आहेत आणि आंबेही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता तुम्हाला मी दाखवते गावी कशा पद्धतीनं आंबा पिळला जातो ते. हे पहा, असा आंबा गोल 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 फिरवायचा आणि दाबत जाऊन मऊ करायचा आणि उलटा करून त्यातला रस गाळून घ्यायचा. अशा पद्धतीनं आंब्यातला रस काढल्यामुळं काय होतं, गाभ्या पूर्ण कोयीपासून वेगळा होत जातो आणि चमच्याची वगैरे काहीच गरज लागत नाही. हे पहा, अशा पद्धतीनं गोल आंबा फिरवायचा, अगोदर त्याचा वरचा देठ काढायचा नाही आणि नंतर आंबा उलटा करून त्यातला रस काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं मी तिन्ही आंब्यातला रस काढून घेतलेला आहे. या पद्धतीनं aamras केल्यामुळं काय होतं, आपल्याला आंब्याचा गाभा मिक्सरला लावायची गरज लागत नाही. एकसारखा दाट असा आंब्याचा रस आपल्याला मिळतो त्यातून. आता बरेच लोक म्हणतील, ई हातानं कसा काय aamras काढायचा, परंतु आपण कणिक तर हातानेच मळतो ना, त्याच पद्धतीनं हा आंब्याचा रस आपण हातानेच काढायचा असतो. गावी याच पद्धतीनं पारंपरिक पद्धत हीच मानली जाते aamras करायची. याच पद्धतीनं आपण अशा कोया चोळून घेणार आहोत आणि त्यातला रस पूर्ण काढून घ्यायचा आहे. का पांढऱ्या शुभ्र कोया निघतात, कोणताही चमच्याची गरज लागत नाही. अगदी 2 मिनिटांमध्ये हे सगळं काम होऊन जातं. आता आपण काय करणार आहोत, ज्या आपण पिळून घेतलेले आंबे आहेत त्यामध्ये मी एकदा थंड पाणी ओतून त्या जराशा चोळून घेऊन त्यातलं पाणी किंवा रस त्यातला काढून घेणार आहे आणि तेच पाणी आपण aamras पातळ करण्यासाठी वापरणार आहोत. तोपर्यंत मी या रसामध्ये गूळ टाकून घेणार आहे, म्हणजे गूळ तोपर्यंत वितळून जाईल. यासाठी मी 1 वाटी गूळ पूर्ण वापरलेला आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता, जास्त गोड पाहिजे असेल तर जास्त गोड घ्यायचं. आता त्यामध्ये मी जो आपला कोयाचं पाणी आहे ते त्यामध्ये ओतणार आहे आणि आपला पाहिजे तेवढा पातळ आपण करून घेणार आहोत aamras. हा aamras जास्त पातळ करत नाहीत, त्यामध्ये अशा गाठीच ठेवल्या जातात. साधारण मी 3 आंब्यासाठी एक मोठी वाटी गूळ वापरलेला आहे. गूळ चिरून घ्यायचा म्हणजे लगेच वितळतो, किंवा गूळ पावडरही वापरली तरी चालू शकते. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा सुंठ पावडर टाकणार आहे. गूळ आला म्हणजे सुंठ पावडर टाकलीच पाहिजे. सुंठ पावडरीनं छान वास येतो आणि छान स्वादही लागतो. व्हिडिओच्या शेवटी मी टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी aamras आपला रवीने चांगला घुसळून घेणार आहे, जेणेकरून त्यातल्या गुठळ्या मोडल्या पाहिजेत आणि गूळही वितळला पाहिजे. आता यामध्ये मी पाव चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे.
आणि हे सगळं मिश्रण चांगलं घुसळून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत. तर वेलची पावडर कुटताना नेहमी त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, जेणेकरून लवकर कुटली जाते. मी आत्ताही वेलची पावडर कुटून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये ती वेलची पावडर टाकून घेणार आहोत आणि छान घुसळायचे. त्याच्यामध्ये गाठी थोड्याशा ठेवायच्या, खूप बारीकही नाही करायचं आपल्याला, कारण गाठीदार आपल्याला aamras बनवायचा आहे. चला तर आपला गाठीदार गुळाचा aamras तयार झालेला आहे. हा aamras पुरणपोळीबरोबर अतिशय छान लागतो. तर मी तो सर्विंग बाउलमध्ये काढणार आहे. aamras बाधू नये म्हणून यामध्ये आपण काळी मिरी पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जर पूर्ण गुळाची टेस्ट आवडत नसेल तर तुम्ही निम्मा गुळ आणि निम्मी साखर असं टाकू शकता. या आमरसामध्ये दूध घालत नाहीत का तर यामध्ये गूळ वापरलेला आहे, त्यामुळे दूध फुटण्याची शक्यता असते. या आमरसात वरून तूप सोडून खातात, त्यामुळे कोणत्याही वयातील व्यक्तीला या आमरसाचा त्रास होत नाही. तर या अक्षय तृतीयेला तुम्ही हा aamras करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच माझ्या पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.